मुंबईतला एक साधा मराठी मुलगा, शाळेत अभ्यासात हुशार. शाळेनंतर त्याने व्हिजेटीआय कॉलेजला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. पण घरची परिस्थिती काही जास्त चांगली नव्हती. वडिलांचा लॉन्ड्री आणि ड्राय क्लिनिंगचा छोटासा बिझनेस होता. त्यामुळे तो मुलगा कॉलेज करून वडिलांना ड्राय क्लिनिंगमध्ये मदत करायचा. शिवाय पॉकेट मनीसाठी ऑडिओ कॅसेट असेंब्लिंगचा छोटासा उद्योगही चालवायचा. साधारणतः 1991चा तो काळ होता. भारताने जागतिकीकरण स्वीकारल्याचं घोषित केलं होतं. जगभरातली फॅशन आता भारतात यायला सुरू झाली होती. अनेक परदेशी कंपन्या भारतात येऊ लागल्यानं याचा परिणाम हा आपल्या लोकल बिझनेसेसवर होऊ लागला होता. अनेक स्वदेशी उद्योजकांना परदेशी बिझनेस समोर टिकाव धरणं कठीण होऊ लागलं होतं. पण या संकटात काही लोकांनी संधी शोधली आणि यातलंच एक नाव होतं ते म्हणजे prasad pabrekar यांचं. बाकी सगळ्या उद्योगधंद्यांसोबतच फॅशनचं जगही फास्ट बदलत होतं. वडिलांच्या व्यवसायामुळं त्यांचं कापड उद्योगावर लक्ष होतंच, त्यामुळे त्यांना स्पेशली जीन्सबद्दल विशेष आकर्षण वाटत होतं. पण त्यावेळी भारतात जीन्स बनतच नव्हत्या. जीन्स फक्त फॉरेनवरून आणल्या जायच्या. आता सांगून आश्चर्य वाटेल, पण काही काळ स्मगलर लोकही जीन्सची स्मगलिंग करायचे आणि भारतात आणायचे. जीन्सची पॅन्ट आता बॉलिवूडपासून ते रिअल लाईफपर्यंत सगळ्यांच्याच अंगावर दिसत होती. पण ग्लोबलायझेशन झाल्यावर आता फॉरेनला जायची किंवा स्मगलिंग करायची गरज कुणालाच उरली नव्हती. जीन्स आता हळूहळू सगळ्याच भारतातल्या दुकानात दिसू लागली होती. प्रसाद यांना काहीतरी वेगळं करण्याची इच्छा होती. मग लॉन्ड्रीमध्ये काम करता करता त्यांनी डेनिम जीन्सचा आणि फॅशनचा अभ्यास सुरू केला आणि स्वतःचीच कंपनी सुरू करण्याचा विचार केला. 1993मध्ये त्यांनी स्वतःचा ब्रँड लॉन्च करण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या कंपनीला त्यांनी नाव दिलं spykar jeans. 1 लाख रुपये भांडवलात त्यांनी हा बिझनेस सुरू केला. आपली जीन्स ही क्वालिटीचीच पाहिजे हे त्यांचं आधीपासूनच सूत्र होतं. पण जसा कुठलाही बिझनेस लगेच यशस्वी होत नाही, त्यासाठी अनेक खाच खळगे पार करावे लागतात. यामुळेच मार्केटिंगचा अनुभव नसल्याने पहिल्याच वर्षी त्यांचं 10 लाखांचं नुकसान झालं. पण या गोष्टीमुळे त्यांचा कॉन्फिडन्स कमी झाला, पण ते डगमगले नाही. त्यांनी काहीही करून आपला बिझनेस यशस्वी करायचं ठरवलं. त्यांचा फॅशन सेन्स हा उत्तम होता. त्यांना आपल्या देशात काय खपेल याचा अंदाज होता. मग त्या दृष्टीने त्यांनी काम सुरू केलं. हळूहळू त्यांनी त्यांच्या जीन्सची चांगल्या पद्धतीने मार्केटिंग सुरू केली आणि आपल्या जीन्समध्ये त्यांनी कायम नवनवीन बदल केले. युरोप किंवा अमेरिकेतल्या साईज या भारतातल्या मार्केटमधल्या लोकांना चालत नाहीत हे प्रसाद यांना परफेक्ट माहिती होतं. त्यामुळे त्यांनी आपल्या जीन्समध्ये काही बदल केले. कोणतीही नवीन जीन्स बनवायची असेल तर ती पुतळ्यावर ट्राय करण्याऐवजी ते जिवंत माणसावर ट्राय करायला लागले. हळूहळू पब्लिकला ही जीन्स आवडू लागली. जीन्समध्ये सतत नवनवीन ट्रेंड आणल्यामुळे जीन्समध्ये स्पायकर हे नाव हळूहळू गाजू लागलं आणि 2000 साल येईपर्यंत तर स्पायकर ही डेनिम जीन्समधली इंडियाची टॉपची कंपनी बनली. स्पायकरने उत्कृष्ट फॅशनसोबतच लोकांच्या कम्फर्टचाही विचार केला. मग फक्त जीन्सवरच न थांबता टी शर्ट, बाकी गारमेंट क्षेत्रातही आपलं काम सुरू केलं. सोबतच bag, belt, cap, wallet, socks अशा बाकी गोष्टीही त्यांनी या ब्रँडखाली सुरू केल्या. ज्या भारतात एकेकाळी बाहेरून जीन्स यायच्या, त्याच भारतातला स्पायकर हा ब्रँड आता अमेरिका, युरोप सारख्या देशात एक्सपोर्ट होत होता. तर अशा प्रकारे prasad pabrekar यांनी जीन्सच्या जगात अस्सल भारतीय असा स्पायकर ब्रँड उभा केला. पुढे स्पायकर्सच्या भारतभरात 50 पेक्षा जास्त आउटलेट्स वाढल्या. यामध्ये स्वतंत्र ब्रँड स्टोअर आणि मल्टी ब्रँड स्टोअरचाही समावेश होता.
आणि मग स्पायकर जगातली सगळ्यात मोठी डेनिम कंपनी बनली. पुढे संजय वखारिया हे स्पायकरचे सीईओ झाले. यानंतर तर स्पायकर हा 700 कोटींचा मोठा ब्रँड बनला. एवढं सगळं असूनही आज बऱ्याच लोकांना स्पायकर हा बाहेर देशातला ब्रँड आहे असंच वाटतं. पण स्पायकर हा अस्सल मराठी ब्रँड आणि तो जगभर गाजतोय. यात prasad pabrekar यांचं श्रेय आहे. ही बिझनेस स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरी पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.